जय जवान जय किसान मित्रांनो, मी शेखर पगार, अध्यक्ष लोकशाही धडक मोर्चा. काल शासनाने अतिवृष्टीच्या बाबतीत जो निर्णय जाहीर केला, या निर्णयामध्ये नाशिक विभाग हा वगळल्याने खास करून मालेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांवर हा मोठा एक अन्याय आहे. कारण 31 ऑगस्ट रोजी मालेगाव तालुक्यातील काही सामाजिक कार्यकर्ते, सामाजिक संघटना यांनी 31 ऑगस्टला मालेगावचे तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलं होतं की झोडगे, कंदाने, अस्ताने, लखाने, देवारपाडे, चिखलओहळ, टोकळे, राजमाने, जळकू, त्याच्यानंतर कळवाडी, देवगड, पाडळदे, शेंदुर्णी, नाळं, रोजाने, सीताने, दहिवाळा, बोध, त्याच्यानंतर रोझ, चिंचगव्हाण, उमरदा अशा गावांमध्ये अतिवृष्टी झाली आहे. तसेच काही गावांमध्ये ढगफुटी झाल्याने शेतकऱ्यांचे शेतपिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. या पिकांचा तात्काळ पंचनामा करून, सरसकट पंचनामे करून यांना तात्काळ मदत देण्यात यावी, अशा प्रकारचे देखील या संघटनांनी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी निवेदन दिलं होतं. एवढं सगळं जग जाहीर असताना शासन आणि प्रशासनाच्या निदर्शनात आणून देखील मालेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांवरच का अन्याय, हा मोठा सवाल आज मालेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना झालेला आहे. आणि खास करून या जिल्ह्याचे पालकमंत्री दादाजी भुसे यांचा मतदारसंघ मालेगाव मतदारसंघ असून याच मतदारसंघातील शेतकऱ्यांना बऱ्याचशा योजना, बऱ्याचशा अनुदानापासून वंचित राहावे लागत आहे. आणि खास करून आज जो अतिवृष्टी झालेला आहे, त्याच्यानंतर ढगफुटी पाऊस झाला. या अतिवृष्टी पावसामुळे आणि ढगफुटीच्या पावसामुळे कपाशी असेल, बाजरी असेल, त्याच्यानंतर ज्वारी असेल, कपाशी असेल, कांदे असतील, असे अनेक प्रकारच्या पिकांचे नुकसान झाले. आणि या तालुक्यातील शेतकऱ्यांनी तहसीलदार साहेबांना निवेदन देऊन देखील, त्यांच्या निदर्शनात आणून देखील या शेतकऱ्यांवर अन्याय का? तरी इथले शासन आणि प्रशासन, तहसीलदार साहेब असतील, अपर जिल्हाधिकारी आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री दादाजी भुसे यांना आम्ही नम्रपणे आवाहन करू इच्छितो की परत एकदा विचार करून माळमाथ्यातील, मालेगाव तालुक्यातील आणि कळवाडी भागातील शेतकऱ्यांना या त्यांच्या झालेल्या पिकांचे नुकसान व त्यांच्या नुकसानीची भरपाई देण्यात यावी, अशी लोकशाही धडक मोर्चाच्या वतीने आम्ही विनंती करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.